नमस्कार. तर आज आपण थंडीसाठी मस्त पौष्टिक असं नाचणीचं सूप बनवणार आहोत. तर त्यासाठी आता काय काय घेतलं आहे ते पाहूया. तर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक मूठभर फरसबी घेतली आहे, लाल भोपळा थोडासा बारीक चिरून घेतला आहे, नाचणीचं पीठ दोन चमचे, बारीक चिरलेला पत्ता कोबी थोडासा, एक मिरची बारीक तुकडे करून आणि आलं लसूणची पेस्ट एक चमचा, अर्धा छोटा चमचा मिरपूड. तर असं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि थंडीसाठी आपण मस्त पौष्टिक असं सूप बनवणार आहोत. तर माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी घेतलेल्या आहेत. यात थोडे मटार पण घालणार आहे मी वरून. तर तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरून तुम्ही करू शकता. तर आता पाहूया आपण कसं करायचं सूप. तर आता कढईत एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा कांदा, अगदी थोडासा मऊसर झाला की आपण आलं लसूण पेस्ट घालू त्यात. तर त्यात आता आलं लसूण पेस्ट आणि एक बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. एकदम बारीक चॉप करायची मिरची, एकच घालायची, जास्त घालायचं नाहीये. टोमॅटो घालायचा आहे. चेरी टोमॅटो चेरी टोमॅटो वापरलेत मी, साधा टोमॅटो वापरला तरी चालेल, पण चेरी टोमॅटोने टेस्ट छान येते. तर टोमॅटो एक दोन मिनिट परतले की फरसबी, थोडेसे वाटाणे एक मूठ, हा लाल भोपळा बारीक फोडी करून आणि पत्ताकोबी, ह्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही स्वीट कॉर्न, कांद्याची पात, फ्लावर अशा ज्या कोणत्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या दोन चार भाज्या वापरून केलं तरी चालेल. आत्ता माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत तर त्या वापरून मी तुम्हाला दाखवत आहे. तर थंडीच्या दिवसात खूपच हेल्दी आणि मस्त वाटतं प्यायला असं हे सूप, तर नक्की करून पहा. आणि नाचणी पौष्टिक आहे, तर त्यानिमित्ताने नाचणी आपल्या पोटात जाते. आता ह्यात साधारण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यात चवीपुरतं मीठ घालायचे.
आता याला छान असं शिजून द्यायचं एक पाच मिनिट, झाकण ठेवूया. हां, आता उक
उकळी येऊन द्यायची याला.
तर आता याला छान उकळी येऊ द्यायची पाच मिनिट. तर आता एका कुंड
काय आणलाय का?
तर आता हे नाचणीचं पीठ आप एका छोट्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची स्लरी बनवायची आहे उकळी येईपर्यंत भाज्यांना. यामुळं गुठळी वगैरे होत नाही सूपमध्ये. आता हे छान मिक्स करून घ्यायचं असं. तर आता उकळी आली, आता ही स्लरी यात घालायची आहे हळूहळू. नंतर शेवट. तर यात आता अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि मिरपूड आणि हे मिरपूड घालून घ्यायचे आहे. तर आता हे सूप तयार आहे मस्त. तर आता हे नाचणीचं सूप तयार आहे. तर टेस्टसाठी थोडासा चाट मसाला घालायचा आहे. तर हे पहा, असं मस्त गरमागरम नाचणीचं सूप तयार आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर हे नक्की करून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.